मुद्रा या प्रकरणामध्ये एक विचारलेला प्रश्न, शरीरात वातही वाढला आहे आणि पित्तही वाढलं आहे, मग अशा प्रकारे अशा पद्धतीमध्ये कोणत्या मुद्राचा वापर करायचा? मग वायू मुद्रा पण होणार इथे आणि पित्तशामक मुद्रा दोन्ही एकत्र. मग वायू कोणतं दर्शवतं आपलं बोट? हे आपली तर्जनी, हे वायू दर्शवतं. पुन्हा आपलं हे आकाश, पुन्हा हे पृथ्वी, हे जल आणि हे अग्नी, असे हे पाच तत्व दर्शवतात. मग वायूसाठी आपल्याला कोणती लावावं लागणार आधी? वायुमुद्रा. ही जी तर्जनी आहे ती अंगठ्याच्या मुळाशी आणि त्याच्यावर अंगठ्याने असं थोडंसं हे केलंय. आणि आता हा अंगठा जो आहे आपल्याला इथे करंगळीच्या तिथे ही पित्तनाशक मुद्रा, म्हणजे दोन्ही मुद्राचं एकत्रीकरण आहे. या पद्धतीने ही मुद्रा जर केली आपण, त्याच्यामध्ये वाताचा त्रास आणि पित्ताचा त्रास दोन्ही त्रासावर ह्या उपयुक्त अशी ही मुद्रा आहे. तर नक्कीच करून बघा. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा, कळवा तुम्हाला जो फरक पडला. हे बघा, आपण जेव्हा ती कृती करतो आणि जेव्हा इतर बघतात तर आपल्याने प्रेरित होतात लोक आणि ते पण करतात. आणि आपल्याला आपला उद्देशच हा आहे की ही जी योगगंगा चॅनल आहे, चॅनलचं नावच आहे की गंगा प्रत्येकाच्या घराघरापर्यंत आपल्याला पोहोचवायची. तर तुम्ही नक्कीच कराल. ओम, धन्यवाद.